रिपाईचे शहराध्यक्ष अर्जुन पगार यांना आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी आणि ठार करण्याची धमकी देत इंस्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड करणाऱ्या तडीपार गुन्हेगारासह दोन जणांना नाशिक शहर पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. न्यायालयानं तिघांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. राहुल मच्छिंद्र पवार, योगेश उर्फ अँडी चंद्रकांत धांडे, एकनाथ उर्फ एक्का किसन तिटकारे अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. अर्जुन पगारे आणि त्याच्या कुटुंबियांस संपविण्याचा कट कारस्थान केले. दहशत निर्माण व्हावी या उद्देशानं व्हिडिओ तयार करून संशयित राहुल जाधव याने इंस्टाग्रामवर अपलोड केला. यामध्ये त्यांनी तक्रारदार पगारे यांना अश्लील शिवागाळ करून त्यांचे पूर्ण कुटुंब संपवून टाकण्याची धमकी दिल्याचं दिसून आलं होतं. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. संशयित राहुल पवार हा नाशिक शहरातून तडीपार आहे. घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जवेंद्र सिंग राजपूत, गंगापूर पोलीस आणि खंडणी विरोधी पथकाने मंगळवारी रात्रीच्या सुमारास गोवर्धन येथे सापळा रचून मुख्य आरोपी आणि तडीपार राहुल पवार यास ताब्यात घेतले. योगेश धांडे यास ओझर येथून अटक केली, तर एकनाथ तिटकारे यास घोटी येथे अटक केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.